विद्यालय मंगरुळपीरचे माजी विद्यार्थी जिव्हाळा गुरुशिष्य स्नेहभेट या उपक्रमाचे नियोजन करीत असताना सर्वप्रथम अर्चना सुर्वे या विद्यार्थिनीने माझ्याशी मोबाईलद्वारे संपर्क साधून कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली व शेवटी म्हणाले, सर, तुमचा मोबाईल नंबर मी अस्मिता इंगळेकडून घेतला.
मुलांशी फ्रेंडली कसं राहावं हे आम्ही सावळे सरांकडून शिकलो. सावळे सरांनी आम्हाला मारलं पण, शिकवलं पण आणि सरांच्या ट्युशनला होतो आम्ही, त्यांच्या घरी राहायचो. छान वाटत होतं सगळं. असं कधी
सावळे सरांचं लेखी आणि टीचर.
हा.
मुली मुली जितक्या अं, म्हणजे ज्याचं त्यांनी उत्साहाने करते त्याच्यापेक्षा जास्त सरांचा उत्साह.
करण्याची संधी मिळाली. मानू कसे आभार तुमचे, मानू कसे आभार तुमचे खरंच आज कळत नाही. तुमच्यासारखे तोला मोला तुमच्यासाठी तोला मोलाचे शब्दही आज मिळाले. सदैव राहू द्या आशीर्वादाची थाप आमच्या पाठी. काळजातले दोन शब्द फक्त तुमच्या आभारासाठी, फक्त तुमच्या आभारासाठी. अखंड राहील शिरावर आपल्या उपकारांचे भार. शब्दातून व्यक्त करते तुमचे मनपूर्वक आभार, मनपूर्वक आभार. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या माझ्या सर्व गुरुजनांचे मी मनपूर्वक आभार मानते. त्याचसोबत माझे सगळे वर्गमित्र यांनी आजचा कार्यक्रम अतिशय व्यवस्थित आयोजित केला. थोडाफार मागं पुढे सगळ्याच गोष्टी होत असतं, त्यामुळे खूप छान असा प्रोग्राम जसा आम्ही सर्वांनी मिळून ठरवला होता तसा आजचा प्रोग्राम झाला आणि सगळ्यांची इतक्या दिवसानंतर भेट झाली. परत आम्ही शाळेत पहिले दिवस जगू शकलो, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानते. आणि सरते शेवटी कार्यक्रमाची सांगता आपण राष्ट्रगीताने करणार. तेव्हा सर्वांनी
द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे गाये तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की.
जय. भारत माता की.